या ठिकाणी तपासणी केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली होती, नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे, तर तिथे आपण जवळपास सहाशे ब्याऐंशी गावांमध्ये आर ओचे प्लांट लावले. जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय आर ओचे प्लांट सुद्धा तिथे लावले. आदरणीय आमदार महोदयांनी विचारलंय, ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण आर ओचे प्लांट ऑलरेडी देतोच. तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे आर ओचे प्लांट देऊ.
ठीक ठीक आहे. Aaditya Thackeray बोला. देतो तुम्हाला, देतो, थांबा.
अध्यक्ष महोदय, हे खरं तर विधिमंडळ आहे, कायदेमंडळ आहे. हे आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे
पुढचा प्रश्न.
अध्यक्ष महोदय, केंद्रीय भूजल मंडळाने प्रसिद्ध
असतील, चांगले काही सूचना द्यायचे असतील,
चला बोला.
तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू.
चला, प्रश्न क्रमांक दोन.
इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे, ह्यांनी एमआयडीसी, आता आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं टाकून चालणार नाही.
दोन वर्षामध्ये मला वाटते खाजगी दवाखाना लाजवेल असे दवाखाने चांगली व्यवस्था आम्ही करू.
आणि जर आतापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठका लावायला पाहिजेत लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे.
चला, प्रश्न क्रमांक दोन.
तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे
आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की हे उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझं नंतर आपण उत्तर
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला
थांब.
एक मिनिट.
बोलू द्या, थेट मला बोलू द्या.
रोहितजी, रोहित पवार बस.
अहो त्यांच्या बाप त्यांच्या त्यांच्या बापाला मी कळलं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
रोहित प- एक मिनिट. अहो माझ्याकडे एक बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.
ठीक आहे, चला.